नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. ही बातमी आहे रत्नागिरी जिल्ह्यातील. येथील एका रिक्षाचालकाने अपंगासाठी व गरोदर महिलांसाठी मोफत सेवा सुरू केलेली आहे. त्याचे छायाचित्र आपण पाहत आहात. रिक्षामध्ये मोफत सेवा, औषध व भाजीपाला घरपोच सेवा श्री जितेंद्र संभाजी शिंदे या व्यक्तीने सुरुवात केलेली आहे. त्याची जाहिरातही त्यांनी आपल्या रिक्षावर लावलेली आहे. श्री जितेंद्र संभाजी शिंदे, मोबाईल नंबर नऊ आठ पाच शून्य तीन आठ सात सहा तीन एक येथे फोन केल्यास ह्या दिव्यांग लोकांना व गरोदर महिलांसाठी औषध व भाजीपाला घरपोच देण्याची सेवा अगदी मोफत ह्या रिक्षाचालकाने केलेली आहे. अशा व्यक्तीची समाजांना खूप खूप गरज आहे. अशा व्यक्तींचे अभिनंदन. त्यांनी आपल्या रिक्षा क्रमांक एम एच शून्य आठ के थ्री फाय नाईन टूवर पूर्णपणे जाहिरात लावून आपली सेवा मोफत सर्वांना सुरू केलेली आहे, अपंगासाठी व गरोदर महिलांसाठी. ही बातमी आपणाला आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करून लाईक व शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.